नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता सुमारे चौदा लाख लाडक्या बहिणींना मिळणार फक्त पाचशे रुपये, तर एक हजार कमी का, कारण काय, तसेच कोणकोणत्या लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत याविषयीही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तब्बल चौदा लाख लाडक्या बहिणींना मिळणार फक्त पाचशे रुपये, एक हजार कमी का, काय आहे त्याचे कारण, तर सविस्तर पाहू शकता. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील सुमारे चौदा लाख महिला शेतकऱ्यांच्या लाडकी बहीण योजनेतील एक हजार रुपयांचा लाभ कमी करण्यात आला आहे. तसेच पुढे पाहू शकता की मागील काही दिवसांपासून सुरू असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची प्रत्येक निकषानुसार पडताळणी पूर्ण झालेली आहे. यात आतापर्यंत चाळीस लाख अठ्ठावीस हजार महिला अपात्र ठरल्या आहेत. याशिवाय सुमारे चौदा लाख महिलांचा लाभ एक हजार रुपयांनी कमी करण्यात आलेला आहे. तर या महिलांना आता दरमहा फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहेत. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये काय म्हटलेलं आहे मित्रांनो की यात आतापर्यंत चाळीस लाख अठ्ठावीस हजार महिला अपात्र ठरलेल्या आहेत. शिवाय सुमारे चौदा लाख महिलांचा लाभ हा एक हजार रुपयानं कमी करण्यात आलेला आहे, कारण या महिलांना आता दरमहा पाचशेच रुपये मिळणार आहेत, कारण त्या या योजनेमध्ये बसत नाहीत. तसेच पुढे पाहू शकता की विधानसभा निवडणुकीपूर्वी एक जुलै दोन हजार चोवीसपासून सरकारने लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली आहे. सुरुवातीला अपेक्षेपेक्षा जास्त अर्ज आले, पण निवडणुकीच्या धामधुमीत सरकारने याकडे दुर्लक्ष करत सरसकट सर्वांनाच लाभ दिला. पण निवडणूक संपताच अर्जदारांची पडताळणी मोहीम सुरू केली. मागील पाच महिन्यात झालेल्या पडताळणीनंतर आतापर्यंत चाळीस लाख अठ्ठावीस हजार महिला अपात्र ठरल्या आहेत. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये कोणकोणत्या लाडक्या बहिणी ह्या अपात्र ठरल्या. तर यामध्ये पाहू शकता मित्रांनो की कोणकोणत्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत. तर यामध्ये पाहू शकता की चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुष लाभार्थी, दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी नोकरदार महिला, तसेच खाली पाहू शकता की दोन लाख बत्तीस हजार संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिला, तसेच एक लाख दहा हजार पासष्ट वर्षावरील महिला, चार लाख एका कुटुंबातील महिला, तसेच खाली पाहू शकता की सव्वा दोन लाख चारचाकी वाहन असलेल्या महिला या योजनेचा लाभ घेत होत्या. या सर्वांना या योजनेतून अपात्र ठरविण्यात आलेले आहे. तसेच याशिवाय कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिलांच्या नावापुढे एफ एस सी म्हणजेच फायनान्शियल स्ट्रॉंग कंडिशन असा शेराही मारून त्यांचा लाभ बंद करण्यात आला आहे. आतापर्यंत एक लाख साठ हजार महिलांनी स्वतःहून लाभ नाकारला असे मिळून आतापर्यंत चाळीस लाख अठ्ठावीस हजार महिला ह्या अपात्र ठरलेल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता की कोणकोणत्या ज्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत त्यांची या यामध्ये अशी हजारो आणि लाखोनी इथं संख्या आहे. तर मित्रांनो, तसेच पुढे पाहू शकता की चौदा लाख महिलांना मिळणार पाचशे रुपये. तर यामध्ये काय आहे हे कारणही पाहू शकता की यामध्ये चौदा लाख महिलांना मिळणार फक्त पाचशे रुपये. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील सुमारे चौदा लाख महिला शेतकऱ्यांचा लाभ एक हजार रुपयांनी कमी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील सुमारे चौदा लाख महिला ज्या आहेत की ज्यांना शेतकऱ्यांचा लाभ हा एक हजार रुपयांनी कमी करण्यात आलेला आहे. या महिलांना आता दरमहा पाचशेच रुपये मिळणार आहेत. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दरमहा एक हजार रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपये असे दीड हजार या महिलांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे एक हजार कमी का मिळणार आहेत? तर यामध्ये काही या चौदा लाख ज्या महिला आहेत त्या शेतकरी सन्मान निधी योजनेमधील एक हजार रुपये त्यांना तिकडे मिळतात, तर त्यामुळे त्यांना पाचशे रुपये कमी इथे मिळणार आहेत. तसेच पुढे पाहू पाहू शकता की योजनेची सुरुवातीची जी सद्यस्थिती आहे ती लाडकी बहीण योजनेसाठी सुरुवातीला दोन कोटी एकोणसाठ महिला लाभार्थी महिला ठरल्या होत्या. या महिलांना लाभ देण्यासाठी शासनाला दरमहा तीन हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये आवश्यक होते. त्यानुसार सुरुवातीला या योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. आता पडताळणीनंतर सुमारे दोन कोटी एकोणीस लाख महिला पात्र ठरल्या आहेत. आता शासनाला दरमहा तीन हजार कोटी रुपयांची आवश्यकता आहे. त्यानुसार आता वार्षिक छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आजच्या व्हिडिओमध्ये एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता सुमारे चौदा लाख ज्या लाडक्या बहिणींना मिळणार फक्त पाचशे रुपये, त्याचे कारण काय आणि एक हजार कमी का मिळणार आहेत त्याविषयी ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये मित्रांनो ज्या महिलांना आता पाचशे रुपये मिळणार आहेत त्या महिला हा नमो शेतकरी योजनेच्या ह्या लाभार्थी आहेत, त्यामुळे त्यांना हे पाचशे रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली मित्रांनो? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.